शिवतीर्थावर भावा बहिणींच्या नात्याचा गोडवा, त्यांची बहीण जयवंती देशपांडे यांनी बांधली राखी. राज्यासह देशभरात भाऊ बहिणींच्या नात्याचा उत्सव असलेला रक्षाबंधन हा सण मोठ्या उत्साहात साजरा होताना दिसतो आहे. अशातच राजकीय वर्तुळातील नेत्यांचा रक्षाबंधन हा सण देखील चर्चेत आहे. मनसे अध्यक्ष rajthackeray यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी रक्षाबंधनाचा सण मोठ्या उत्साहात साजरा झाला. दरवर्षीप्रमाणे यंदा rajthackeray यांच्या बहीण जयवंती देशपांडे यांनी राखी बांधली. तसेच rajthackeray यांचे मित्र नयन शाह यांच्या पत्नी हेतल शाह यांनी देखील rajthackeray यांच्या हातावर राखी बांधली. दरवर्षीप्रमाणे rajthackeray यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी त्यांच्या मोठ्या बहीण जयवंती देशपांडे रक्षाबंधन या सणानिमित्त आल्या आणि त्यांनी आपला रक्षाबंधन हा सण साजरा केला. यावेळी नयन शहा यांच्या पत्नी हेतल नयन शहा यांनी औक्षण करून rajthackeray यांना राखी बांधली आणि या कौटुंबिक सोहळ्याचे काही क्षण आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.